ब्रेकिंग न्यूज शेतकरी अपू प्रकरणात पोलिसांचे धाडसत्र रविकांत तुपकर आक्रमक शेतकरी अपू लागवड प्रकरणात पोलिसांनी मोठी कारवाई करत विविध ठिकाणी धाडसत्र सुरू केले आहे या कारवाईमुळे परिसरात खळबळ उडाली असून या संपूर्ण प्रकरणावर शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही याची खात्री प्रशासनाने द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे तसेच कारवाई पारदर्शक आणि कायदेशीर पद्धतीने व्हावी असेही त्यांनी स्पष्ट केले दरम्यान पोलिसांकडून संशयित ठिकाणी छापे टाकून तपास तपासणी सुरू आहे काही कागदपत्रे आणि साहित्य जप्त करण्यात आले आहे असून पुढील चौकशी सुरू असल्याची माहिती मिळत आहे या कार्यामुळे शेतकरी वर्गात चिंता वाढली असून पुढील घडामोडीवर सर्वांचे लक्ष लागले आहे बुलढाणा जिल्ह्यातल्या अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पोलिसांनी धाडी टाकल्या आणि त्या शेतकऱ्यांनी अफूची शेती केली असा आरोप आणि असा ठपका त्यांच्यावर ठेवला वास्तविक पाहता अफू पासून फक्त नशा येते असं नाही अफू पासून मेडिसिन तयार होत लक्षात घ्या आणि मध्य प्रदेशच्या इतर राज्यांमध्ये अफू लावण्याची शेतकऱ्यांना परवानगी आहे त्याचे प्लॉट दिल्या जातात परंतु महाराष्ट्रात अफू लावायची परवानगी नाही आहे ही वेळ शेतकऱ्यांवर काय येते आहे कारण एका बाजूला सोयाबीनला भाव सरकार द्यायला तयार नाही दुसऱ्या बाजूला कापसाला भाव नाही कोणत्या शेतीमालाला भाव नाही शेतकरी कर्जमाफी करायला सरकार तयार नाही आणि शेतकऱ्यांनी शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभा आहे अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात सुद्धा अफू लावण्याची परवानगी इतर राज्यांप्रमाणे आपल्या राज्यांना दिली पाहिजे ही आमची मागणी आहे या शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही शेतकरी संघटना म्हणून खंबीरपणे उभे आहोत या शेतकऱ्यांना जी काय लिगल मदत लागेल ती पूर्ण लिगल मदत करायला आम्ही तयार आहे शेतकरी संघटनांची सातत्यानं मागणी राहिलेली आहे की आम्हाला अफुला व्हायची परवानगी द्या जर देशातल्या इतर राज्यांमध्ये जर याचे प्लॉट्स दिले जातात तर महाराष्ट्रामध्ये याचे प्लॉट्स का दिल्या जात नाही हा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे